तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे मी कोकणकर विघ्नेश मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे रानामध्ये भटकंती करायला, म्हणजेच रानामध्ये रानमेवा आणायला चाललेलो आहे. करवंद, आंबे काय भेटेल ते आणणार आहोत आणि आणणार म्हणजे तिथेच खाणार आहोत. तर चला आपण जाऊया आता. माझ्यासोबत दीदी आहे, सोम आहे आणि विनय आहे. तर चला आता आपण डायरेक्ट जाऊया रानामध्ये. समोर दिसतंय ना रान, तिथे चाललेलो आहे. चला तर मित्रांनो, निघालेलो आहे आम्ही आता रानामध्ये भटकंती करायला. आता पडलो असतो. सोम. तर मित्रांनो, इथं आता आम्ही एका आंब्याच्या झाडाच्या इथं पोहोचलेलो आहे. आंबे आहेत का बघूया आपण, कुठे इथं दिसतात काय. तर मित्रांनो, इथं काय आपल्याला आंबे वगैरे भेटले नाही आणि आता गावाला काय एवढे आंबे वगैरे नाहीत. तर आता आपण इथे जाऊया. इथे एक झाड आहे, इथे बघूया आंबे आहेत का. दिसताय इथून आपल्याला. आणि पाडूया आणि मस्त की चटणी मीठ लावून खाऊया.
आम्हाला दिसतो. तो जवळ आहे.
हे बघ ना, याची काय हाईट पुरत नव्हती म्हणून आता ह्याला घेतो.
दीदी, असं पाटून ग्रीन सगळीकडे लाल घेऊ शकतो. चला खाऊया रे. मी असं जास्त घेतो थोडे. खायला मध्ये चीक लागली रे.
धमाधुम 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 धमधुम धमाधुम धमाधुम.
तर आता आम्ही दोन आंबे काढलेले आहेत, तुम्हाला दाखवतो.
1 2 3 4.
उतर. तर मित्रांनो फायनली आम्हाला शोधून शोधून इथे दोन आंबे भेटलेले आहेत. आता मस्त की चटणी मीठ लावून आपण खाऊया.
दादा आंबे ते बघ.
कुठे आहेत ते? आंबे नाही आहेत,
मग
आंबे नाहीत ते. ह्याला आंबे बोलते, काय माहीत कसलं तरी फल आहे वाटतं, काहीतरी आहे, माहीत नाही.
काय? आता आपण फोडून बघूया.
हां, फोडून कशाला,
फोडून बघूया. जे मोठं असतात ते चांगलं असतं.
नको.
चला हवे.
कोणाला माहीत असतील तर ह्या फलाचं नाव नक्की सांगा, बघू शकता.
मला माहित आहे, ऍपल, ग्रीन ऍपल.
ते तिथे लावलंय ना, इथे इथे. तर मित्रांनो विनय बघू शकता, ते चटणी मीठ आणायला गेला होता आमच्यासाठी, आंब्यासोबत खाण्यासाठी. हे बघू शकता चटणी मीठ घराकडून जाऊन आला.
आणि तिकडून
तर चला आता मस्तपैकी आपण करवंद वगैरे शोधून.
आलेले आहे
तर मित्रांनो इथं विनय करवंद काढतोय. बघा एवढी काढलं नाहीत, पिकलेले नाहीत अजून, कच्चेच आहेत. आता पिकतील थोड्या दिवसात इथं. तर फायनली मित्रांनो आपल्याला कोकणातील रानमेवा भेटलेला आहे. तर आता आपण इथे दगडीवरती बसून मस्तपैकी खाणार आहोत. रानामध्ये बसून खाण्याची मज्जाच वेगळी असते. तर चला आता डायरेक्ट तुम्हाला खाताना भेटूया. तर बघू शकता सर्व पब्लिक चाललेलं आहे तिकडे. तर चला. तर मित्रांनो गावी आल्यापासून मी इकडे कधी आलोच नव्हतो. मी तेव्हा कोरोनामध्ये होतो तेव्हा गुरं घेऊन इथे यायचं, एकदम मजा यायची इथं गुरं आणायला. इथं मस्तपैकी दगडीवरती बसून असं काट्याने वाजवायचो, एकदम भारी वाटायचं इथं. तेव्हा कोरोनातून गावी होतो मी, तेव्हा मी काय एवढा व्हिडिओ वगैरे बनवायचो नाही, पण एक दोन व्हिडिओ वाटतं मी टाकलेल्या. एकदम भारी वाटतं इथं येऊन. इथे गुरं वगैरे मस्तपैकी घेऊन यायचो पावसातून, उन्हाळ्यातून. एक वर्ष तरी मी गावाला होतो कोरोनातून, एकदम भारी मजा यायची. तर चला आता मस्तपैकी आपण दगडीवरती बसून कोकणातला रानमेवा खाऊया. तर मित्रांनो हे बघू शकता इथं दगड आहे बसण्यासाठी मस्तपैकी. इथं आपण मस्त कैरी वगैरे खाणार आहोत चटणी मीठ लावून.
आणि इकडे गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता आंघोळच केला, परत आंघोळ करणार.
पिया तोंड लावलंच माझं तोंड.
तर तिथे इथं आंबा फोडते.
<laughs> तू पण वरतून पी.
रानामध्ये काय आम्ही इथं सुरी वगैरे घेऊन नाही आलो, असंच फोडावं लागतं. हे बघू शकता, एकदम भारी. आता याला चटणी मीठ लावून खायचं. तर या तुम्ही पण मस्त पैकी खायला. तर मित्रांनो, या मस्तपैकी कैरी खायला. मस्तपैकी रानामध्ये बसून खायची मज्जाच वेगळी असते.
दोन बाबतीत नाही. चार जण आहे.
तर फायनली मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे घरी. मस्तपैकी रानाची भटकंती वगैरे केली आणि आपल्या कोकणातला रानमेवा खाल्ला. तर मस्तपैकी आता घरी चाललेलो आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर तोपर्यंत टाटा. आत्ताच खाल्ल्या आंब्याच्या वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटा.